मुलांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण की आता भाग्यविधाते, काय म्हणतो आपण, भाग्यवान महिला.
वैष्णवी, मम्मीकडे जाय सांगते.
जा, तिला सोडून
ये.
आणि जर कोणाला ड्रॉ काढल्यानंतर जर कोणाला दांडिया किंवा गरबा खेळायचा असेल तर खेळू शकता. लहान बाळ, काय नाव आहे तुझं?
मनु.
एकच काढायची, हा? हा? मनवा, मनवा आता ड्रॉ काढते.
वाच, काय आहे? नाव वाच.
नाव वाच, काय आहे?
माईक द्या, माईक द्या. इकडे बेटा, इकडे. Clap, clap. टाळ्या वाजवा सर्वांनी.
नमिता. नमिता कोण आहे?
नमिता ग.
नमिता, नमिता धैर्यशील चव्हाण.
आहेत का?
या इकडे. कालच्या लकी ड्रॉ मध्ये नाही आहेत ना? नमिता धैर्यशील चव्हाण मॅडम, तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि हे बक्षीस मिळाल्यानंतर आपण काही दोन शब्द सांगू शकता.
खूप छान उपक्रम आहे. सगळ्यात पहिले तर मी धन्यवाद म्हणेल, तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे की माझा लकी ड्रॉमध्ये तुमच्यामुळे मला गिफ्ट मिळेल बुवा असं. आणि नियोजन सगळं छान केलेलं आहे. पारदर्शीपणा असावा सगळ्या ठिकाणी, तो दिसतो आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. पण एक सांगायचं म्हणून छान आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे.
Thank you madam. बघा, असाच सर्वांच्या सहभागाने आपण हे सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडतील.